अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण बघणार आहोत श्रावण मास विशेष शिवलीलामृतातील अध्याय पहिला. हा अध्याय वाचल्याने पूर्व पापांचा नाश होऊन पुण्यकृत्ये घडू लागतात. तर आता आपण बघूया शिवलीलामृतातील संपूर्ण अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचालका विनाशा अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनगजा मात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक यक्षपतिमित्र प्रतारपार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोलभक्षक निजभक्तरक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्गस्थित्यंत कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्यवदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतांत मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलावर दशशतमुख दशशतकर दशशतनेत्र सूरभुसुर अहोरात्र ध्याती जया भवभवांतक भवानीवर स्मशानवासी गिरागोचर जो स्वर्धोनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्वभंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जयनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरितकान वैश्वानर जो निजजनचित्त चकोरचंद्र वेणो नृपवर महत्पापहर घृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजरकीर जो निज जनहृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहरी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्रकुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो रुद्रारी शत्रू जनकवर.
दायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्य अद्भुत जो त्रिनयनन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधू विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगावासी हैमती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट मायामलहरन निशिदिनगाती अन्माय गुण नाही जया आदि मध्यवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी जो शक्रारी जनकांतक प्रियकर भुजा संतप हरन जोडोनी कर जेथे तिष्ठत होरात्र रामेश्वरू जगद्गुरु ऐशी या शिवा सर्वोत्तमा अजाजिता ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद मने श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वताम कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशवया आदित्या दीप सरता केवी होय धरित्रीचे करुणी पत्र कुदर कज्जल जलधी मशीपात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्णदसी वाहती दिनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती सत्यव्रती हृदयरत्नमराळ भेदित गेला तव गुणनिराळ अंतनकळेची समूळ तोही तटस्थ राहिला तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीला अमृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी जैसा धरुनी शिशुचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी श्रोती भावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंडजे नैमिषारणी शौनकादी सुमती सुता प्रती प्रश्न करीती तू चिदाकाशीच्या रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसमास दशावतार वर्णिले भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त परिशिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती आयु आरोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे सकळ तीर्थव्रताचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती सकल यज्ञा माझी जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिवषडक्षर बीजसहित जपावा दुजा मंत्र शिवपंचाक्षर दोन्हीचे फळ एकची साचार उतरी संसार नव पार ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनिर्निर्जरांसी हाची कल्याण. करता मंत्र राजसंपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिवपंचाक्षर. कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत. महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शास्त्रा माझी पाशुपत देवा माझी कैलासनाथ. कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रताचे संभार ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीची प्रकाश तरणी. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुनी हाची जप मुख्य चहुवर्णी. गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुनी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोषावारण. उभेची सांडती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन नुलगे जपावा प्रीती करून. शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासे निजांगे रक्षित त्रिनेत्र. आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्र अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपका लागुनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परितो मंत्र गुरुमुखे करुनी घेई जे आदी विधीने. गुरु करावा मुख्यवर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान. सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करून मंडित जो. मितभाषणी शांतदात अंगी अमानित्व अंधभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मणो गुरु हा वेदवचने निर्धारू. हा त्यापासोनी मंत्रोच्चारू करोनी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांची ज्ञान कथिले बहुत परी त्याचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतासी चर्चा पूर्ण तरी गुरुविन तरेना. एक म्हणती स्वप्नी अम्मा ते मंत्र सांगितला भगवंते. आदरे सांगे लोकांते परितो गुरुविन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला तरी गुह्यभाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुसी शरण न रिगता. मौजी बंदे नविने गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट. अपवित्र वाराविन वराडी समग्र काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदायुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परिपूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भाधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरच्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुनी. शिवविष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी याचे विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका.
श्रवणी पठनी निधिध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्माग्न मार्गग्न तामस श्रवण पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परमपवित्र. दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार कर जोडूनी नमिती वारंवार. त्याच्या मुकुट रत्नी करणे साचार प्रपदे ज्याच्या उजळली. मुकुट घर्षणे करुनी किरणे पडली दिसती चरणी. जेने सत्ता वसन पसरुनी पालनिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतित कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्शन करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नी सीरत स्वरूपासी तुळजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकाचे दारिद्र्य निवटिले. भुभुंजावरी जामदग्न समरांगणी जेवी पळयाग्न. ठाणन चळे रनिहून कुठरा गाये भुरहू जैसा. चतुर्दश विद्या चौसष्टी कळा आकळी जेवी करतळीचा आवळा. जेने दाने मेघे निविटीला दारिद्र्य दुरोळा याचकांचा. बोलणे अति मधुर मेघगर्ज जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करती स्वानंदे. ज्याच्या सेना सिंधू देखुनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशीराज कुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुनिया. ते लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षरी बिंबाधरी. मृदुभाषिणी पीकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा तिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरे खानी बोलता सदनी. प्रकाश पडे सकल कला निपुण या लागी कलावती नामपूर्ण. जे सौंदर्य वैरागीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुजी घालित धनी पाहता न पुरेची. नूतन अनिली पर्णून मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परितेन याची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृपा मानसमीन. या लागी दाशार्ह राजा उठून आपणची गेला तिजपासी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनुवृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्र फल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्व देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्लाळी. म्हणे म्या उपासिला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थसे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात. अभुक्त अथवा व्रतस्थ शुद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून उत्तम काळी षडशन्ने भक्षून. मग ललना भोगावी प्रीती करून राजलक्षण सत्य हे. रावकाम मदे मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड. अलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत.
नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी. सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्ट सांग. मने हे राजचक्र मुकुटावंतस क्रोधे भरोने दिमानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिदला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परमपावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त. अगम्या गमन केले विचाररहित अभ्यक्ष तितुके भक्षिले. मज श्री गुरुदये करुण राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन पुढे राज्याती नरकदारुण. ऐकता राव अनुतापे करुण सद्गदित झाला. मने कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नि जपे सर्वत्रे महात्पापे भस्म होती. ती म्हणे हे बुभुजेंद्र मज सांगवया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरुवरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानी या मांजी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वशिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी करकमळ जोडूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटूनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी मिती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तिरी येऊनी. पुण्यवृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयंतांनी करुनी स्नान यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरु पूजिले नृपे आदरे. गुरुदक्षिणेशी भांडारे दाशार राये समर्पिली. तनु मन धनेसी उद्धार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरूंचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एक मनती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुन. परम चांडाळ त्याचे षटज्ञान कदा वदन न पहावे. धीक विद्या धीक ज्ञान धीक वैराग्य धीक साधन. चतुर्वेद शास्त्रे आला चढून धीक पठन तयांचे. जैसा खरपृष्टीवरी चंदन षडशी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकीती. घाना इक्षुरस गाळी इतर सेविती रसनवाळी. की पात्रांत शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ केले पूजन गुरुचे. उभा ठाकला करजोडुनी मग तो गर्गे हृदयी धरुनी. मस्तकी हस्त ठेवूनी शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी अज्ञान तमते शिक्षणी. निरसुनी नवाल झाले अद्भुत मंत्राचे महिमान.
रायाची या शरीरामधून कोट्यावधी काक निघून पळते झाले ते दवा किती एकांचे पक्ष जळाले. चरफडताची बाहेर आले अवघेची भस्म होऊनी गेले. संख्या नाही तया ते जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन तैसे काक गेले जळून. देखोनी रावण वलकरी गुरुसी नमोनी पुसे नृप काक कैचे निघाले अमुप माझे झाले दिव्यरूप. निर्जराहुनी आगळे गुरु म्हणे एक साक्षेप अनंत जन्मीची महापापे बाहेर निघाली काकरूपे. शिवमंत्र प्रतापे भस्म झाली निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी पंचभूताची झाडणी करून सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया पंचवीस तत्वांचा मेळ. त्यात सापडलो बहुत काळ क्रोध महिषासुर सबळ. कामवेताळ दुसदुशी आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिनी याक्षिणी नाना. विटंबित मज होत्या ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिली तात्काळ धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ. गुरुदयाळ धन्य तू सहस्र जन्मापर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळली असंख्यात. काकरूपे देखिली म्या सुवर्णस्तेय अभ्यक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक. ऐसी नाना महत पापे गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य श्रीगामी मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रसादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहरभेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखांडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्टमार्गस्थापक श्रीलंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक धर्मभ्रष्ट तीर्थमहिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्यारा दुर्बलघातक कर्ममार्गज्ञ दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवद भगिनीवद कन्या विक्रिय गोविक्रिय हयविक्रिय रसविक्रिय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे ही महापापे सांगितली शूद्र पापे नाही गणली इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष काही गाठी पुण्य होते परम. म्हणून नरदेह पावल उत्तम गुरु प्रतापे तरलो निस्सीम. काय महिमा बोलू आता गुरुस्तवन करुनी अपार. ग्रामासी आला दाशार्ह नृपवर सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा जपता शिवमंत्र निर्मळ. राज्यवर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले वैधव्यानी रोग मृत्यू नाहीच कोठे देशात लिंगिती कलावती श्री नृपनाथ. शशी ऐसी शीतळ वाटे शिवभजनी लाविले सकळ जन. घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्रह्मान भोजन यथाविध दाशार्हरायांचे आख्यान.
जे लिहिती ऐकती करीती पठन प्रीती करुनी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे सुफळ त्यांचा संसार. त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर धन्य धन्य तेची नर. शिवमहिमा वर्णिता जे पुढे कथा सुरससार. मृताहुनी रसिक फार ऐकतो पंडित चतुर. गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी. श्रीधर मुख निमित्त करुनी तोची बोलवित विचारोनी. पहावे मनी निर्धारे श्रीधर वरद पांडुरंग. तेने शिरी धरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद भंग. नवे विरंग कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड. प्रथम अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.